पुसा चिकपी एक शून्य दोन एक सहा ही हरभऱ्याची सुधारित वाण असून याला बी जी एम एक शून्य दोन एक सहा म्हणून देखील ओळखले जाते. हे वाण भारतीय कृषी संशोधन संस्था, नवी दिल्ली येथून दोन हजार वीसमध्ये विकसित केली असून मध्य भारतातील उत्तर प्रदेशचा बुंदेलखंड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, छत्तीसगड, गुजरात आणि दक्षिण राजस्थान भागात लागवडीसाठी शिफारस केलेली आहे. हे वाण सरासरी एकशे दहा दिवसात परिपक्व होते व त्याची उत्पादकता हेक्टरी तेरा क्विंटल आहे. हे वाण अवर्षण प्रतिकारक्षम तसेच मर रोग आणि मानकुजव्या रोगाला प्रतिकारक आहे.